दहा वर्षापासून कंपनीने कोणतीही पगारवाढ न केल्याने एम I D सीमधील चौऱ्याण्णव कामगारांचे आपल्या आईवडिलांसह आमरण उपोषण. कोल्हापुरात कागल एम I D सीमध्ये चौऱ्याण्णव कामगारांचं उपोषण सुरू आहे. गेल्या पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त शांततापूर्ण आंदोलन सुरू आहे. गेली दहा वर्ष कंपनीने कोणतीही पगारवाढ केलेली नाही. कर्मचाऱ्यांना परमनंट करणं गरजेचं असताना दोन हजार सतरापासून कंपनीने सतत टाळाटाळ केली आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीसपासून कंपनीच्या गेटसमोर कामगारांचे आपल्या आईवडिलांसह आमरण उपोषण आहे. कंपनीने उपोषणाला बसलेल्या चौऱ्याण्णवपैकी सदुसष्ट कामगारांना बेकायदेशीररित्या कमी केलेला आहे. कंपनीकडून अद्याप कोणताही सकारात्मक निर्णय झालेला नाही. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत कामगारांनी कंपनीला अल्टिमेटम दिलेला आहे. कायमस्वरूपी सेवेत रुजू करून न घेतल्यास पंधरा ऑगस्ट रोजी सर्व चौऱ्याण्णव कामगारांचा आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे.
आम्ही रेमंडचे कर्मचारी गेले दहा वर्ष कंपनीमध्ये कार्यरत आहोत. दोन हजार सतरा साली कंपनीने आम्हाला परमनंट करणे गरजेचे होते, पण कंपनीने वेळोवेळी टाळा टाळाटाळ केली. म्हणून आम्ही चौऱ्याण्णव कामगार कायमस्वरूपी करण्याच्या मागणीसाठी पंचवीस जूनपासून आज तागायत पन्नास दिवस उपोषणाला बसलो आहोत. वेळोवेळी आम्ही माननीय पालकमंत्री, माननीय कामगार मंत्री व प्र- कंपनी प्रशासन यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये कोणताही सकारात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे आम्ही चौऱ्याण्णव कामगार चौदा ऑगस्टपर्यंत निर्णय नाही लागल्यास पंधरा ऑगस्ट रोजी सर्व कामगार जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे अ, आत्मदहन करणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार कंपनी मालक व कंपनी प्रशासन राहील.
Bureau report S B N Marathi, Kolhapur.